जीवनात प्रत्येक क्षण हा अनमोल असतो. जे घडून गेलं त्यातून शिकावं, जे घडतंय त्याचा आनंद घ्यावा आणि जे घडणार आहे त्यासाठी सकारात्मक राहावं. यशस्वी होण्यासाठी मोठं स्वप्न पाहणं गरजेचं नसतं, तर त्या स्वप्नांसाठी झपाटून प्रयत्न करणं महत्त्वाचं असतं. आपलं मन स्वच्छ ठेवलं तर देवाचं मंदिर उगाच शोधावं लागत नाही, कारण देव मनातच असतो. प्रत्येक अडचण ही एक नवीन शिकवण घेऊन येते. अडचणींचा राग न धरता त्यांच्याकडून शिकण्याचा प्रयत्न करा. जेव्हा आयुष्य कठीण वाटतं तेव्हा लक्षात ठेवा की सूर्य देखील अंधारातूनच उगम होतो. लोक काय म्हणतील यापेक्षा तुम्ही स्वतःबद्दल काय विचार करता हे अधिक महत्त्वाचं आहे. कधीच थांबू नका, कारण थांबल्यावर यश तुमच्यापासून दूर जातं आणि अपयश जवळ येतं. माणूस मोठा होतो तो जो स्वतःच्या चुका स्वीकारून त्यावर मात करतो. स्वप्न तीच खरी असतात जी तुम्हाला झोपू देत नाही. शांत राहणं म्हणजे कमजोर नाही, तर ती एक मोठी शक्ती आहे जी प्रत्येकाला मिळत नाही. इतरांना बदलण्याचा प्रयत्न करण्याऐवजी स्वतःमध्ये बदल करा, कारण सुरुवात स्वतःपासूनच होतो. प्रत्येक सकाळ नवीन संधी घेऊन येते, फक्त ती ओळखण्याचं सामर्थ्य आपल्यात हवं. जीवनात एखादा क्षण असा येतो की सगळं संपल्यासारखं वाटतं, पण नेमका तोच क्षण तुमचं नवीन आयुष्य घडवतो. चुकांमधून घडणं हीच खरी शिकवण असते. चुकांपासून पळून न जाता त्यांना सामोरे जा. तुमच्या प्रयत्नांवर विश्वास ठेवा, कारण एक दिवस ते तुम्हाला यशस्वी बनवतील. संघर्षाच्या प्रत्येक क्षणाला एक संधी समजा, कारण अशा क्षणांमधून खरे यश निर्माण होतं. कधी कधी आयुष्य आपल्याला झुकवत असतं, पण त्यातूनच आपण उंच उडायला शिकतो. स्वतःवर विश्वास असेल तर जगातील कोणतंही संकट तुम्हाला थांबवू शकत नाही. सतत शिकत राहा, कारण शिक्षणच एकमेव साधन आहे जे कधीही संपत नाही. यश हे एका रात्रीत मिळत नाही, त्यासाठी दिवसेंदिवस मेहनत करावी लागते. माणूस मोठा त्याच्या पदाने नव्हे, तर विचारांनी आणि आचरणाने होते. इतरांनी काय केलं त्यापेक्षा आपण काय करू शकतो यावर लक्ष केंद्रित करा. जीवनात खूप वेळा अपयश येईल, पण तेच अपयश तुम्हाला यशाच्या जवळ नेतं. स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी इतरांच्या छायेतून बाहेर या. प्रत्येक संधीचा फायदा घ्या, कारण वेळ परत येत नाही.